हॅलो मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत की प्राणायाम कसे करायचे, कुठले करायचे, तर का करायचे त्याचे महत्त्व सांगणारा व्हिडिओ मी यापूर्वी टाकलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, एकदा नक्की चेक करा. का करायचे हे जर तुमचं कन्फर्म झालं तर कसं करायचं हे मी या व्हिडिओत सांगणार आहे. शक्यतो प्राणायाम सकाळी तुमचे प्रातःविधी उरकल्यानंतर रिकाम्या पोटी करणं अपेक्षित असतं. तुम्हाला जर सकाळी शक्य होत नसेल तर दुपारचं जेवण पचल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला पण करू शकता. आणि काही प्राणायामाचे प्रकार असे आहेत की ते तुम्ही झोपताना पण करू शकता, जसे की अनुलोम विलोम, भ्रामरी आणि ओंकार हे तुम्ही झोपण्यापूर्वी पण करू शकता. तर आज आपण सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला भस्त्रिका. यामध्ये बेसिकली जेव्हा आपण प्राणायाम करतो याच्यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक आहे की श्वसनाचा मार्ग, दुसरा आहे फुफ्फुस आणि तिसरा आहे की श्वसनासाठी आवश्यक असणारे स्नायू, मसल्स. तर या तिन्ही गोष्टीवरती प्राणायाम करताना काम होतं आणि ते कसं आणि कुठले आणि काय होतं हे पण मी थोडक्यातच सांगणार आहे. तर स्टार्ट करू आपण. हे स्टार्ट करताना तुम्ही एक राऊंडपासून स्टार्ट करू शकता आणि हळूहळू दोन आणि तीन राऊंड पण करू शकता. बसण्याच्या पोझिशनमध्ये पण जेव्हा किंवा तुम्ही बसाल त्यावेळेस तुमचा मणका सरळ असणं अपेक्षित आहे. शोल्डर खाली कुबड काढून असं बसणं अपेक्षित नाहीये आणि खूप ताणून ताट बसून एकदम कडक करणं पण अपेक्षित नाहीये. रिलॅक्स बसायचं आहे, परंतु मणका सरळ असला पाहिजे आणि नॉर्मल याच्यामध्ये बसलं पाहिजे. प्राणायाम करताना कुठलीच गोष्ट ओढून ताणून जबरदस्ती खूप फोर्सफुली करायची नाहीये, सहज करायची आहे. बेसिक टेक्निक त्याच्यामधल्या समजून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण भस्त्रिका करणार आहोत. त्याचे वीस रेपिटेशन्स करायचे आहेत आणि असेच तुम्ही तीन राऊंड पण करू शकता. सुरुवात एक राऊंडपासून करा. मी पूर्ण व्हिडिओ एकच राऊंड दाखवणार आहे, तुम्ही रिपीट करू शकता. तर हे झालं भस्त्रिका. तर भस्त्रिकेसाठी मी वज्रासनात बसलेली आहे, परंतु तुम्ही वज्रासनात, सुखासनात, अर्धपद्मासनात किंवा पद्मासनात पण बसू शकता. मी जे करते ते मी तुम्हाला आज दाखवते आहे. यानंतर भस्त्रिकेसाठी दोन्ही हाताच्या मुठी बंद घेऊन खांद्याच्या समोर हात ठेवायचे आहेत आणि जोरात श्वास घ्यायचा आहे आणि खाली हात घेताना श्वास सोडायचा आहे. खूप जोर लावून फोर्सफुली करायचं नाहीये, परंतु नेहमीपेक्षा थोडासा खोल श्वास घेणं अपेक्षित आहे. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. तर याचे वीस रेपिटेशन करू. तुम्ही मनातल्या मनात काउंट करू शकता किंवा माझ्यासोबत पण तुम्ही करू शकता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
तर हे झालं भस्त्रिका. यानंतर आपण करणार आहोत कपालभाती. यामध्ये आपण जे पोटाचे स्नायू आहेत त्याच्यावरती काम होणार आहे. आणि सुरुवातीला याच्यामध्ये भस्त्रिका आणि कपालभाती हे आपलं डिटॉक्सिफिकेशन म्हणजे श्वसन मार्ग रिकामा करणं आणि जोरात जो काही साठलेला शरीरातला कार्बन डायऑक्साईड आहे तो बाहेर टाकला जातो. तर कपालभाती करताना तुम्ही एक हात पोटावर ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की पोट आपल्याला पाठीमागं मणक्याच्या बाजूने मारायचा आहे किंवा जोरात श्वास सोडायचा आहे. श्वास आपोआप घेतला जाणार आहे, घेण्याची गरज नाही. तर याच्यामध्ये आपण तीस रेपिटेशन्स करणार आहोत. तर
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
तर हे तीस आपलं कपालभाती झालेले आहेत. यानंतर तुम्ही जर तुमची पोझिशन अवघडली असेल तर तुम्ही बदलू शकता आणि पद्मासनात किंवा अर्ध पद्मासनात किंवा सुखासनात कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही बसू शकतात. हे सुखासन आहे, हे पण अर्ध पद्मासन आहे आणि तुम्ही इव्हन पूर्ण पद्मासन पण याच्यामध्ये करू शकता. तुम्हाला जमत असेल तर करा, नाही तर साधं सुखासनात बसण्याचा प्रयत्न करा. यानंतर आपण अनुलोम विलोम, त्यालाच आपण नाडी शोधन असं म्हणतो, तो प्राणायामाचा प्रकार करणार आहोत. याच्यामध्ये आपण हे दोन हे वापरणार आहोत, अंगठा आणि दोन मधली बोटं. चार स्टेप्सचा आहे हे. तर याच्यामध्ये आपण डाव्या साईडच्या नाकपुडीने श्वास घेणार आहोत, उजव्या नाकपुडीने श्वास सोडणार आहोत आणि उजव्या नाकपुडीने श्वास घेणार आहोत. रेग्युलरली तुम्ही हे पाच ते दहा मिनिटं करू शकता, एक तर सकाळी किंवा व्यायामानंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्री झोपण्यापूर्वी पण यामध्ये करू शकता. अनुलोम विलोम आणि भ्रामरी ओंकार हे जेवण झाल्यानंतर काही काळाने सुद्धा करू शकतो, परंतु भस्त्रिका आणि कपालभाती याच्यासाठी तुम्हाला पोट हे रिकामं असणं गरजेचं आहे. सकाळच्या वेळी पण प्रातःविधी झाल्यानंतरच हे करणं गरजेचं आहे. पोट साफ झालेलं असायला हवं, त्यानंतरच तुम्ही हे करू शकता. श्वास सोडणार आहोत, तर हा एक रेपिटेशन झाला. असे आपण फक्त पाच रेपिटेशन करणार आहोत. जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तुम्ही हळूहळू वाढवत जाऊ शकतात. तर सुरुवात करणार आहोत आपण. उजवी नाकपुडी बंद करायची आहे. यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा श्वास आपण आत घेतो त्यावेळेस पोट बाहेर आलं पाहिजे आणि जेव्हा श्वास आपण सोडतो त्यावेळेस पोट आत गेलं पाहिजे. हे बेसिक आपण खूप नॉर्मल श्वास घेतानाही लक्षात येत नाही, पण ही खूप मोठी चूक आहे. तर बेसिकली आपण श्वास कसा घ्यायचा हे पण याच्यासोबतच शिकत आहोत. उजवी नाकपुडी बंद केलेली आहे.
डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने श्वास सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा.
तर हे नाडी शोधन म्हणजेच अनुलोम विलोम झालेलं आहे. यानंतर आपण भ्रामरी म्हणजे भुंग्यासारखं किंवा गुणगुण करायचं आहे, परंतु यामध्ये आपण आपला कान अंगठ्याने दोन्ही कान बंद करणार आहोत. एक बोट कपाळावरती, दुसरं पापण्यावरती, तिसरं वरतील ओठावरती आणि पाचवं खालच्या ओठावर. हे असं पूर्ण आपण बंद करणार आहोत आणि याच्यासोबत आपण फक्त भुंग्यासारखं गुणगुण करणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हायब्रेशन्स जाणवतील. तर सुरुवातीला श्वास घ्यायचा आहे आणि आपण याचे फक्त तीन रेपिटेशन करणार आहोत. तर श्वास घ्या. यानंतर आपण ओंकार कर म्हणणार आहोत. हे पण आपण तीन राऊंड करणार आहोत. दोन्ही हात तुम्ही गुडघ्यावरती ठेवू शकता आणि श्वास घेणार आहोत आणि सोडताना आपण ओंकार म्हणणार आहोत. तर यामध्ये ओंकार तीन स्टेजेस आहे, अ, उ आणि म असा उच्चार आहे. ॲक्च्युली म जितका लांब करता येईल तितका लांब करायचा आहे. प्रत्येकाची कॅपॅसिटी ही वेगळी वेगळी आहे, परंतु तुम्ही हळू स्टार्ट करून हळूहळू वाढत जाऊ शकता. दोन खोल श्वास घ्या आणि सोडा. डोळे बंद ठेवा. श्वास घ्यायचा आहे.
यानंतर दोन्ही हातावर हात सोडू शकता, दोन्ही डोळ्यावर ठेवायचे आहेत. हे आपलं प्राणायाम झालेला आहे. परंतु यानंतर तुम्ही एक दोन मिनिट पाच मिनिट शांत याच अवस्थेमध्ये किंवा सुखासनामध्ये तुम्ही शांत बसू शकता आणि फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. श्वास कसा सुरू आहे, कसा घेतो, कधी कधी सोडतो, त्याच्यासोबत काही हालचाली आहेत हे ऑब्झर्व करायचं आहे. त्याच्यासोबत आपल्या मनात येणारे विचार ये येऊ द्यायचे आहेत आणि जाऊ द्यायचे आहेत. रिलॅक्स फक्त दोन मिनिट, तुम्हाला शक्य असेल तर पाच मिनिट बसू शकता. यालाच आपण मेडिटेशनची सुरुवात पण म्हणू शकतो. किंवा तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी काय काय आहेत याच्याकडे पण लक्ष देऊ शकता. त्यालाच आपण अफर्मेशन म्हणतो. किंवा जे काही आपल्याला हवं आहे आयुष्यामध्ये त्या गोष्टीसाठी पण तुम्ही पॉझिटिव्हली विचार करू शकता. तर हे आपलं प्राणायाम संपलेलं आहे. तर बेसिकली आज काल खूप धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण स्लो डाऊन, शांत होण्याकडे आपण खूप दुर्लक्ष करतो. तर स्लो डाऊन होणं खूप जास्त गरजेचं आहे. तर हा एक प्राणायाम हे तेच तुम्हाला स्लो डाऊन करतं आणि तुमच्या व्यायामाच्या रुटीनसोबत प्राणायामाचं पण रुटीन ॲड करायचा प्रयत्न करा, फक्त पाच मिनिट, आणि तुम्हाला मॅजिकल रिझल्ट बघायला मिळतील. तर धन्यवाद. माझ्यासोबत तुम्ही प्राणायाम केलं, शेवटपर्यंत टिकलात आणि हेच कन्सिस्टंटली करत राहिलात तर मी अजून मला चांगला वाटेल. तर thank you.